नमस्कार. नवरात्राची लवकरच सुरुवात होणार आहे. हा सण नऊ रात्री आणि दहा दिवसांचा साजरा केला जातो. हा सण वर्षातून दोनदा येतो. एकदा चैत्र नवरात्री आणि दुसऱ्यांदा शारदीय नवरात्री. हा सण प्रामुख्याने देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ केला जातो. हा सण देवीच्या शक्तीचे आणि स्त्रीतत्वाचे प्रतीक मानला जातो. या काळात भक्त देवीच्या विविध रूपांची पूजा करतात आणि या सणाची सांगता विजयदशमी म्हणजेच दसरा या दिवशी होत असते, जो देवीच्या महिषासुरावर विजयाचा दिवस आहे. देशात नवरात्र उत्सव उत्साहाने साजरा केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो नवरात्र काळ. तो शरद ऋतू असल्याने या नवरात्रास शारदीय नवरात्र असे देखील म्हणतात. गणेश उत्सव आणि पक्ष पंधरवाडा संपल्यानंतर आपल्याला वेध लागतात ते नवरात्रीचे. हा सण खोट्या वाईट गोष्टीवरील सत्याचा विजय दर्शवतो. नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. नवरात्राच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. घराघरामध्ये घट बसवला जातो. त्यामुळेच या नवरात्रीच्या नऊ दिवसात अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असताना नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्हाला या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालायच्या नाही आहेत. नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहीतच नसेल, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. याच नऊ रंगाच्या साड्या नेसा व बांगड्या घाला. संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्ही याच व्हिडिओमध्ये नक्की बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री नवदुर्गाय नमो नमः लिहायला विसरू नका. यामुळे नवरात्रीच्या नऊ रूपातील सर्व देवींचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. नवरात्रीच्या सणात काही लोक उपवास ठेवतात आणि ते पण फक्त पाणी पिऊन दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी कडक पूजा करतात. अनेक प्रकारचे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या प्रकारचे उपवास करत असतात. कोणाला नऊ दिवसाचा एक वेळेस जेवून असतो, तर कोणाला निराळाचा उपवास असतो. कुणी दीड दिवसाचा उपवास करतो, कोणी पाच दिवसाचा उपवास करतो, कोणी सात, तर कोणी फक्त अष्टमीचा उपवास करतं, तर कोणी नऊही दिवसाचे उपवास करत असतात. सगळे आपापल्या परंपरेप्रमाणे उपवास करत असतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसात एक आगळा वेगळा उत्साह असतो. अखंड नऊ दिवस देवीची मनोभावे सेवा, पूजा, आरती केली जाते. वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवशी देवी मातेला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवल्या जातात. मनोभावे देवीची उपासना, आरती केली जाते. काही लोक नऊ दिवस अनवाणी राहतात, काही लोक निराहार उपवास करतात. दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच नवमीला देवीपुढे होम हवन केले जाते.
काही घरात ललिता पंचमी तर काही घरात षष्टीचा फुलोरा करतात. यामध्ये देवीच्या वर कडवणे बांधतात. नऊ दिवसानंतर अश्विन शुद्ध दशमीला, विजयादशमीला म्हणजेच दसऱ्याला नवरात्राची सांगता होत असते. दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. दसरा हा सण विजयाचे प्रतीक आहे. असत्यावर सत्याचा विजयाचे प्रतीक म्हणजे दसरा होय. महिषासूर नावाच्या असुराशी प्रतिपदा ते नवमी असे नऊ दिवस युद्ध करून देवीने नवमीच्या रात्री त्याला ठार मारले. त्यानंतर तिला महिषासुरमर्दिनी म्हणू लागले. म्हणूनच आपण नवरात्री साजरी करतो. या नऊ दिवसात काही नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे असतात. माता दुर्गादेवीचे आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आवर्जून करायच्या असतात, तर काही गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. तर संपूर्ण माहिती तुम्हाला माझ्या या Monika Kulkarni चॅनलवर नक्की भेटेल. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला भेट द्या आणि संपूर्ण माहिती बघत राहा. नवरात्रीमध्ये देवीतत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवर एक सहस्त्र पटीने कार्यरत असते. या वाढलेल्या देवीतत्वाचा लाभ घेण्यासाठी नवरात्री साजरी करायला खूप महत्त्व असते. नवरात्रीच्या काळात देवीची मनोभावे पूजा अर्चा ध्यानधारणा करावी आणि श्री दुर्गादेवी नमः या मंत्राचा अधिकाधिक जप करावा, कारण सगळ्या देवी या दुर्गादेवीचा अवतार आहेत. या काळात दिवसभरात श्री दुर्गादेवीला प्रार्थना करावी, हे श्री दुर्गादेवी, नवरात्रीच्या या काळात नेहमीपेक्षा सहस्रपटीने कार्यरत असलेल्या तुझ्या देवीतत्वाचा आणि तुझ्या कृपेचा अधिकाधिक लाभ आम्हाला होऊ दे, यासाठी तिला मनोभावे प्रार्थना करायची असते. नवरात्रीच्या या नऊ दिवसात तुम्ही कोणकोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत हे आपण पुढे बघूयात. यंदा नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून शुभारंभ होतोय. याच दिवशी घटस्थापना केली जाईल. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशी ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. या दिवशी हे शारदीय नवरात्र काही विशेष मानले जाणार आहे, कारण फक्त नऊ दिवसच नाही तर दहा दिवस हा उत्सव साजरा केला जाणार आहे. हा अत्यंत दुर्मिळ योग आहे आणि तो खूप शुभ देखील मानला जातोय. यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संपणार आहे. या दिवशी तृतीया तिथी ही दोन दिवस चालणार आहे आणि हेच नवरात्रीचे मुख्य कारण असणार आहे. चोवीस आणि पंचवीस या दोन दिवसात ही तिथी असणार आहे. यावर्षी महानवमी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. या दिवशी देवीचे शेवटचे रूप सिद्धिदात्री या देवी मातेचे रूपाची पूजा केली जाणार आहे. नंतर अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन, भंडारा, हवन यासारखे विधी केले जाणार आहेत. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की तिथी जर वाढली तर ते अत्यंत शुभ आहे, तिथी कमी होणे हे अशुभ असते. यावर्षी नवरात्रामध्ये तृतीया तिथीची वाढ होत आहे, हे अत्यंत शुभ संकेत आहे.
माता दुर्गेची सवारी देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यावर्षी देवीची सवारी ही हत्तीवर असणार आहे. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. दुर्गादेवीचे प्रस्थान हत्तीवर होत असल्यास जगामध्ये सुख, शांती, समृद्धी जास्त काळ टिकणार आहे आणि अत्यंत शुभ ठरणार आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नऊ दिवस वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करतात. माता लक्ष्मीला देखील नऊ रंगाच्या वेगवेगळ्या साड्या देखील परिधान केल्या जातात. या प्रत्येक दिवसासाठी विशिष्ट रंग ठरवलेला असतो. हे रंग परिधान करणे केवळ परंपरेचाच भाग नसून त्या रंगांचे आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणाचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. या प्रकारे नऊ रंगाचे वेगवेगळे कपडे परिधान केल्याने माता दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो असे म्हटले जाते. म्हणूनच आपण हे नऊ प्रकारचे कोणते रंग आपल्याला परिधान करायचे आहेत या नऊ दिवसामध्ये ते आपण बघूयात. त्या त्या दिवशी कोणकोणते देवीचे पूजन केले जाते हे देखील बघणार आहोत, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि देवीचे आशीर्वाद देखील लाभतात. तर पहिला रंग आहे पांढरा रंग. हा रंग शुद्धता, शांती आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. आणि पहिल्या देवीच्या रूपाची पूजा केली जाते ती म्हणजे माता शैलपुत्री, पर्वताची कन्या आहे आणि हे देवीचे पहिले रूप आहे. त्यानंतर दुसरा रंग आहे लाल रंग. हा रंग साहस, शक्ती आणि कर्माचे प्रतिनिधित्व करत असतो आणि या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाणार आहे. ब्रह्मचर्याचे प्रतीक आहे, जी भक्ती आणि तपाचे सामर्थ्य देत असते. त्यानंतर या वर्षीचा तिसऱ्या दिवशीचा रंग आहे निळा रंग. या रंगाने देवीची शक्ती आणि भव्यता दिसून येते. या दिवशी दुर्गा मातेच्या चंद्रघंटा या रूपाची पूजा केली जाणार आहे. शांत पण भयंकर रूप जे भक्तांना धैर्य आणि संरक्षण देते, तर या रूपाची पूजा तिसऱ्या दिवशी केली जाणार आहे. त्यानंतर चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीचे म्हणजे चौथे रूप आहे, या देवीची पूजा केली जाणार आहे. या वर्षीचा या दिवशीचा चौथ्या दिवशीचा रंग आहे पिवळा रंग. हा रंग आनंद, उत्साह आणि सकारात्मकतेचे द्योतक करत असतो. हा रंग अत्यंत सकारात्मक वाटतो. पिवळा रंग अवश्य परिधान करावा. त्यानंतर पाचव्या दिवशी दुर्गादेवीच्या स्कंदमाता या रूपाची पूजा केली जाते आणि पाचव्या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा रंग. निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक असलेला हा रंग आहे. हा रंग नवीन सुरुवात दर्शवत असतो. त्यानंतर सहावा रंग आहे राखाडी रंग. हा रंग ऊर्जा आणि क्रियाशीलतेचे प्रतिनिधित्व करत असतो आणि या दिवशी कात्यायनी म्हणजे दुर्गा मातेचे योद्धा स्वरूप आणि जी शक्तीचे प्रतीक आहे या रूपाची पूजा केली जाते. तिला चार हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहे. ती सिंहावर स्वार आहे. तिचा आवडता रंग राखाडी आहे. भाविक देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करतात आणि तिची पूजा केली जाते. त्यानंतर सातव्या दिवशीचा रंग आहे नारंगी रंग. तो ऊर्जा, उत्साह आणि उबदारपणा दर्शवतो. हा दिवस कालरात्रीला समर्पित आहे. या दिवशी देवीच्या कालरात्री स्वरूपाची पूजा केली जाते. वाईटाचा नाश करणाऱ्या दुर्गेचे भयंकर रूप मानले जाते.
देवी पार्वतीच्या सर्वात उग्र रूपांपैकी एकाला समर्पित आहे, ज्याला आपण कालरात्री म्हणतो. त्यानंतरचा आठवा रंग आहे मोर हिरवा, म्हणजे या दिवशी माता महागौरी हिची पूजा केली जाते. अष्टमी किंवा नवरात्रीचा आठवा दिवस हा असतो. बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूळ आणि डमरू घेऊन चार हात असलेली देवी महागौरी यांना हा दिवस समर्पित आहे. तिचा आवडता रंग मोर हिरवा आहे. महागौरीला भाविक नारळ अर्पण करत असतात. त्यानंतर नववे स्वरूप सिद्धिदात्री. देवी सिद्धिदात्री हे कमळावर विराजमान असलेल्या दुर्गेचे शेवटचे रूप आहे. तिला चार हात असून तिच्या हातात गदा, चकती, पुस्तक, कमळ आहे. या दिवशी गुलाबी रंग परिधान करायचा आहे. तो प्रेम, दया आणि सुसंवाद दर्शवतो. हा दिवस देवी सिद्धिदात्रीला समर्पित आहे, जी तिच्या भक्तांना बुद्धी आणि यशाचे आशीर्वाद देत असते. अशा प्रकारे नऊ रंगाचे हे कपडे स्त्रियांनी आणि पुरुषांनी याच रंगाचे कपडे परिधान करावेत. आता बघूयात नवरात्रीच्या नऊ दिवसात स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. देवीला सोळा शृंगार हा खूप आवडत असतो. नवरात्रीमध्ये आपल्या हातामध्ये बांगड्या असणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामध्ये सर्वात पहिला रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा स्त्रियांनी आवर्जून परिधान करावा. त्यानंतर दुसरा रंग आहे लाल रंग. तुम्ही लाल रंगाच्या साडीसोबत लाल बांगड्या देखील परिधान करू शकता. लाल किंवा हिरव्या याच रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करायच्या आहेत. यामध्ये मेटलच्या बांगड्या परिधान करायच्या नाही आहेत. तुम्ही काचेच्याच बांगड्या घालणे उत्तम ठरेल. मेटलच्या मॅचिंग बांगड्या आपण हातात घालत असतो त्या देखील घालायच्या नाही आहेत, तर काचेच्याच बांगड्या घाला आवर्जून. काच ही शुद्धतेचं प्रतीक आहे आणि काचेच्या बांगड्या घालणे आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाही असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. आणि हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे, म्हणूनच हिरव्या किंवा लाल रंगाच्याच बांगड्या परिधान कराव्यात. आता आपण थोडक्यात बघूयात की या नऊ दिवसामध्ये कोणत्या साड्या चुकूनही परिधान करायच्या नाही आहेत. तुम्हाला जे नऊ रंग सांगितले त्यापैकी साड्या तुम्हाला परिधान करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करा, परंतु आत्ता ज्या सांगणार आहे त्या चुकूनही परिधान करू नका. त्यातील पहिला रंग आहे काळा रंग. काळा रंग हा संक्रांत सणाला परिधान केला जातो, परंतु या देवीच्या नवरात्रातील या देवीची उपासना ऊर्जा, तेज आणि शुद्धतेचे प्रतीक असते, म्हणून चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. त्यानंतरचा दुसरा रंग आहे तो म्हणजे अत्यंत फिकट तपकिरी रंग किंवा मळकट रंग असतात, असे रंग देखील परिधान करायचे नाही आहेत. नवरात्रामध्ये तेजस्वी ऊर्जा हे शुभ रंग मानले जातात, त्यामुळे तुम्ही असे मळकट रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाही आहेत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तेच रंग तुम्ही परिधान करावेत आणि आत्ता सांगितलेले रंग परिधान करायचे नाही आहेत. पांढरा रंग परिधान करत असताना देखील त्याचा काठ दुसऱ्या रंगाचा असावा किंवा पू पूर्णतः पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची नाही आहे. त्यामध्ये काहीतरी वेगवेगळी डिझाईन असेल वेगवेगळ्या रंगाची, अशी साडी परिधान करावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.